नमस्कार. शेवटी जानकीने ऐश्वर्याच्या सगळ्या कारस्थानांचा पर्दाफाश केलेला असतो. लॅबमध्ये जाऊन लॅबवाल्याला पैसे देतानाचा व्हिडिओ जानकीने सर्वांना दाखवलेला असतो. पण सगळ्यात या गोष्टीचं वाईट वाटतं की सारंगसुद्धा ऐश्वर्यासोबत तिथे सामील असतो. त्यामुळे सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा सारंगला बोलते, सारंग अरे या मुलीकडून मला काहीच अपेक्षा नाही, कारण ही मुलगी तर परकी आहे परकी. पण तुझ्याकडून तर मला अपेक्षा होती सारंग, तू असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला सारंग बोलतो, आई प्लीज समजून घे, आम्हाला तुला काहीच त्रास द्यायचा नव्हता. खरं सांगायचं तर आई तू एका गोष्टीचं प्लीज विचार कर, आम्ही जो काही विचार करत होतो तो योग्य होता. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला मला या घराबाहेर काढायचंच आहे आणि त्यासाठीच माझे प्रयत्न चालू होते. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पण जानकीने तुझं काय वाईट केलंय सारंग, तू असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, पुरे, मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आई जानकी वहिनी येता जाता या घराची मालकीन असल्यासारखी वागते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, कळतंय का जानकी वहिनी, हे सर्व तुझ्यामुळे झालंय. त्यावेळेला जानकी बोलते, खरंच सारंग भाऊजी, या घराची मालकीन असल्यासारखं मी एकदा तरी वागलीये का? सारंग भाऊजी तुम्ही तुमच्या मनाला विचारा, प्रत्येक वेळेला तुम्ही जसं वागाल तसं मी सहन करत आले. मी काय या घरात मालकिनीसारखी वागलीये सांगा ना मला. तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी मला बोलायचं नाही, पण ऋषिकेश दादामुळे आम्हाला या घरात मानच नाही. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच राग येतो. नाना बोलतात, लाज वाटत नाही? अरे मानाचं जर का बोलत असशील ना तर आधी कामं कर आणि नंतर स्वतःचा मान माग. अरे सारंग, तुझी बायको आल्यापासून तू जे वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही सारंग, मला तर तुझ्याकडून कसलीच अपेक्षा राहिली नाही, पण जरा विचार कर. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, मला कसलाही विचार करायचाच नाही, मला सगळं काही समजून चुकलंय आणि आता तर मला एक गोष्ट कळून चुकलीये, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, विचारच करायचा असेल तर सारंग मी विचार केलाय तुला या घरातून बाहेर काढण्याचा. सारंग मला तू या घरातच नको आहेस. खरं सांगायचं तर तुझ्याशी मला बोलायची इच्छाच नाही राहिली. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, यापुढे मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही.
त्याच वेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे, आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही आहे ते तुमच्या समोर आहे. आणि खरं सांगू का, मला तर आता एक गोष्ट कळून चुकली की तुम्ही कोणीच माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, नाहीच ठेवणार. आणि ऋषिकेश चक्क सारंगला चापकाने फोडून काढतो. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, काय करायचंय ते कर, पण यापुढे मी अजिबात या मुलीशी आणि या मुलाशी संबंधच ठेवणार नाही. हे ऐकून मोठ्याने सारंग बोलतो, आई आई आम्ही जे काही केलं ते तुझ्यासाठी केलं, तुझी जागा या घरात तुला मिळायला पाहिजे म्हणून केली. त्यावेळेला सुमित्रा बोलते, हे अशा प्रकारे तुला माझ्या डोळ्यातलं पाणी दिसलं नाही सारंग? सारंग तू असं कसं काय वागू शकलास? त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे, मला आता कोणाचाच विचार करायचा नाही. आणि खरं सांगायचं तर आता सगळंच संपलं. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे. तेवढ्यात मात्र सुमित्रा सारंगला बोलते, सारंग आजच्या आज ह्या घराबाहेर पडायचं, मला तू या घरात नको आहेस. तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई मी कुठे जाऊ? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, कुठे जायचंय तिकडे जा, पण मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, प्लीज हे सर्व संपलं. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात ऋषिकेश सारंगचा हात पकडतो आणि सारंगला फरफटत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, चल निघ, मुळात तुझी इथे राहण्याची लायकीच नाहीये. तेव्हा सारंगला खूपच चीड येते आणि सारंग ऋषिकेशला बोलतो, दादा तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं आहे, तुम्ही मला असं या घराबाहेर नाही काढू शकत, हे घर माझं सुद्धा आहे. त्यावेळेला लगेच ऋषिकेश म्हणतो, हो का, हे घर तुझं आहे? मग तुझ्या या गोष्टी लक्षात नाही आलं वाटतं. तू जानकीला कमी लेखतोस, जानकीला या घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतोयस का? तर जानकी या घराची मालकी नाही म्हणून. अरे पण तुझी बायको या घराला कुठे आपलं मानते? मुळात तुझ्या बायकोला या घरात राहायचंच नाहीये. खरं सांगायचं तर सारंग मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही, प्लीज. तेव्हा सारंग बोलतो, it's okay, मी हे घर सोडून जायला तयार आहे, पण मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला सहजासहजी माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त झाला.
आत्ताच्या आता इथून चालतं पडा. आणि शेवटी ऋषिकेश त्यांना घराबाहेर काढतो. त्याच वेळेला सुमित्रा ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या हे सर्व तुझ्यामुळे झालंय. तेव्हा जानकी सुमित्राला म्हणते, आई जाऊ देत, या गोष्टीचा विचारच करायला नको. आता खरं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. हे सगळं संपलंय हे मला कळून चुकलंय. त्यावेळेला सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, आता मला कोणाशीच काही बोलायचं नाही, आणि ती तिथून निघून जाते. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश बघितलं सारंग भाऊजी किती विचित्र वागतायत, त्यांना त्यांचं वागणंच समजत नाही. सारंग भाऊजींशी असं वागताना मला किती मरण यातना होत आहेत ते मी सांगूच शकत नाही, पण सारंग भाऊजींचं वागणं खूपच विचित्र झालंय. काय करू मी ऋषिकेश, तुम्हीच सांगा. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, नको विचार करूस, कशाला विचार करतेस, आणि तसंही जे काही आहे ते तुझ्या समोर तर आहे, त्यामुळे प्लीज तू या गोष्टीचा विचारच करू नकोस, सगळं काही विषय संपून टाक. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे आता विषय समाप्त. त्यावेळेला लगेच मोठ्याने जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश सारंग भाऊजी कुठे जातील? तुम्हाला वाटतं ऐश्वर्या सारंग भाऊजींना तिच्या माहेरी घेऊन जाईल? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो नक्कीच घेऊन जाईल, कारण तिच्याकडे दुसरा पर्यायच नाही. आता सगळंच काही संपलंय आणि सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता विषयच क्लिअर. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता मला कोणाचाही विचार करायचा नाही. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेशने सारंगला घराबाहेर काढून योग्य केलं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.